राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य, संगमनेर अकोल्याच्या आपल्या सगळ्यांच्या एकत्रित संसाराचे पालन करते श्रद्धेय बाळासाहेबजी थोरात साहेब, सीताराम पाटीलजी गायकर साहेब, माधवरावजी कानवडे, विजयजी वाकचौरे, कैलास वाकचौरे, जालिंदर वाकचौरे, हेरमजी कुलकर्णी, ज्यांनी संपादक ह्या नात्यानं मिनानाथच्या जीवन प्रवासाला, कर्तृत्वाला ध्यास पर्व ह्या ग्रंथानं न्याय दिला, ते सर्व संपादक मंडळ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, विशेष करून अरुणाताई, बंधू भगिनींनो, ढगात ढगां आकाशात ढगांचा गडगडाट व्हावा आणि विजेची एक शलाका भूतलापर्यंत यावी, ज्या वेगानं यावी त्याच वेगानं परत जावी, असं फार कमी लोक आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवन सामर्थ्यानं वीज चमकून जावी असं येतात आणि जातात, सगळ्यांना हुरहुर लावून जातात, सगळ्यांच्या अंतःकरणाला हेलकावा देऊन जातात. akole तालुक्यातला कोणतं पण कुटुंब असं म्हणू शकत नाही की मिनानाथ आमच्या कुटुंबाचा सदस्य नव्हता. प्रत्येक कुटुंबाच्या बरोबर जोडलेला, प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये सहभागी असलेला, प्रत्येक कुटुंबाच्या समस्यावर जे जे करावं लागेल ते ते करण्यात कधीच मागे न पाहिलेला, मंत्रालयात मंत्रालयात, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी, कुठे पण न्या कुठे पण न्या, तो सदैव तत्पर. असा कोणताही या तालुक्यातला व्यक्तिगत कार्यक्रम नाही की ज्यात मिनानाथ गैरहजर आहे. मानवी संवेदना ह्या कार्यकर्त्यांना इतक्या जपल्या, कोणत्याही माणसाला कधीही पण त्याच्या हितासाठी बोलताना शब्द कदाचित कडक असतील, पण दांभिकता कधीच बाळगली नाही. जे बोलायचं ते खरंच बोलायचं, खरंच बोलायचं, पण ते वास्तव असायचं हे आज मिनानाथ गेल्यावर आपल्या सर्वांना कळतंय की नाही, तो बोलत होता तेच बरोबर होतं, तेच खरं होतं. दांभिकता न बाळगता स्पष्टपणे आपलं जीवन समाजाच्यासाठी उधळणारा आपल्या तालुक्यातला हा एक नेता होता.
काढायला उशीर झालाय, पण आपल्या तालुक्यानं आता तरी समजून घ्यावं. मला जर विचाराल की कार्यकर्ता या शब्दाची व्याख्या ठरवायची आहे किंवा कार्यकर्ता याची ओळख करून द्यायची आहे, माझं स्पष्ट मत आहे, मीनानाथला आपल्या डोळ्यासमोर ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवराय डोळ्यासमोर ठेवले आणि हिंदुस्थानाची घटना तयार झाली. कार्यकर्त्याची संज्ञा जर ठरवायची असेल तर मीनानाथला डोळ्यासमोर ठेवा, यात किंचित सुद्धा अतिशयोक्ती नाही. कार्यकर्ता कसा असावा? मीनानाथ सारखा असावा. ठरवलंच असं मीनानाथनं तर तो आज अधिकारी असता. अधिकारी नाही, ज्याला आपण क्लास वन म्हणतो, सुपर क्लास वन म्हणतो, तिथपर्यंत तो सहज पोचला असता. बिलकुल अतिशयोक्ती नाही. पण ते स्वप्न पण होतं त्याचं, पण त्या स्वप्नावर पाय ठेवून त्याचा चुरगळा करून मीनानाथ सार्वजनिक जीवनामध्ये आला. एकोणीसशे शहात्तर ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचा मीनानाथचा माझ्या पाठीवर जन्माला आलेला भाऊ, या धाकट्या भावासारखे मी त्याच्याबरोबर काम केलंय. त्याला समजून घेण्याचा सदैव प्रयत्न करीत आलो. त्याच्या प्रशासकीय ज्ञानाच्या बद्दल मी काय बोलावं? व्यासपीठावर इथे साहेब बसलेले आहेत. संगमनेरच्या सभेत जाहीरपणे अंतःकरणापासून सांगितलं त्यांनी की झालंय निळवंड, मान्य आहे, भंडारदऱ्याच्या पाण्याचं फेरवाटप झालं हे पण झालंय. पहिलं श्रेय त्यांनी पिचड साहेबांना दिलं, पण मीनानाथचं नाव आवर्जून घेतलं. पाटपाण्याच्या चळवळीतला अगर या तालुक्यातला जलनायक म्हणून जर कोणाचा उल्लेख करायचा असेल तर मीनानाथ. कोणतंच क्षेत्र असं नव्हतं की ज्या क्षेत्रात ह्या माणसानं काम केलं नाही. कोणतंच क्षेत्र असं नव्हतं किंवा संस्था अशी नव्हती की ज्यात मीनानाथनं काम केलं नाही. गाव पातळीपासून तर जिल्हा पातळीपर्यंत. आम्ही एकदा साहेबांच्या बरोबर विरगाववरून थोरात यांच्या नर्सरीतनं निघालो आणि जायचं देवगावला. साहेबांच्या गाडीत आम्ही दोघं बसलेलो. प्रवास किमान एक तासाचा. साहेब तुम्हाला आठवत असेल, एक सेकंद सुद्धा आम्हाला कोणाला बोलू न देता हा माणूस फक्त बिताक्याच्या बरोबर बिताक्याच बोलत होता आणि कमिटमेंट साहेबांकडनं घेतली. साहेब मला म्हटले की तुला काय कारखान्याची अवजारं लागतील तेवढी घेऊन जा आणि तुझ्या जर काही त्याच्यासाठी तरतूद करायची असेल तर ती पण मी करीन, पण तुझं स्वप्नच आहे ना बिताक्याचं, एकदा करूनच टाकू आपण. हे ध्यास पर्व नाव ज्यातून आलं ना, ज्या कामाचा यानं ध्यास घेतला ना ते काम त्यानं पूर्ण केलंच, पण फार अभ्यासू वृत्तीनं, अभ्यासू वृत्तीनं टेक्निकली पण आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला पण, दोनही पातळीवर हा माणूस खरंच सांगतो की ज्याला सर्व काही समजतं आणि आपल्या ज्ञानाच्यासाठी त्या त्याचा उपयोग करून ते साधन समजून अंतिम उद्दिष्ट ठरवलं की समाजाच्यासाठी अविरतपणे काम करायचं.
साधन होतं स्वतःकडे असलेली विद्वत्ता आणि उद्दिष्ट होतं समाजाची समृद्धी. हे साधण्यात मिनानाथ यशवंत ठरला. मिनानाथच्या ह्या जीवन पर्वाला, ध्यास पर्वाला आपणा सर्वांच्या वतीनं मी अभिवादन करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्ससाठी कॅमीटरद्वारे मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.